नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गुरुपौर्णिमा होती म्हणून त्यानिमित्ताने आम्ही औदुंबरला जायचं ठरवलं. तेच या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला. असं म्हटलं जातं की सुमारे सातशे वर्षांपूर्वी दत्त महाराजांचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी औदुंबर या ठिकाणी चातुर्मासात वास्तव्य केलं होतं. त्यामुळे या ठिकाणाला पवित्र पावन असं मानलं जातं. तेवढं स्थान तिथे निर्माण झालं आणि खरंच हे मंदिर, इथला परिसर खूप जास्त पवित्र आहे.
आम्ही आलो आहोत आता औदुंबरमध्ये आणि आता जाणार आहोत मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. आलायस तू याच्या आधी औदुंबरला?
हो, खूप वेळ आलो.
कसा असतो तुझा अनुभव?
अनुभव माझा खूप छान आहे. मस्त मंदिर आहे इकडे. तुम्ही पण एकदा अनुभव घ्या, औदुंबरला या. सो सध्या आम्ही औदुंबरला जात आहे. हा औदुंबरचा रोड आहे. गर्दी खूप असल्यामुळे इकडे आत गाड्या लावून देत नाहीत, चालत जायला लागते एक दोन किलोमीटर तरी. असू दे. गुरुपौर्णिमेनिमित्त खास
ठरलंय.
ती आडवी आली म्हणून तिला लावू म्हणतो सोबत रियाने आडवी आली. घरापाशी आलेलो आहे असं म्हणतो त्याला.
आपण आलोय मंदिराच्या आवारामध्ये. बघू शकता किती गर्दी आहे, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. सगळे भक्त जमलेले आहेत.
अशा पवित्र ठिकाणी जेव्हा आपण जातो तेव्हा तिथली शक्ती, तिथली ऊर्जा याने एक सकारात्मकता आपल्या मनात नेहमीच निर्माण होत असते. आणि हा अनुभव मी प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा मी औदुंबरला गेले आहे तेव्हा घेतला आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला औदुंबरला जायला मिळालं. खरंच मला असं वाटलं की माझा दिवस सार्थकी लागला आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने एकदा तरी औदुंबरला नक्कीच जाऊन आलं पाहिजे. मनाला खूप शांतता मिळते. तर हा होता आजचा माझा छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. औदुंबरला जाऊन या आणि अशाच नवनवीन ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.